हिंजवडीतील टेम्पो जळीतकांड अपघात नसून घातपात, पोलिसांनी लावला छडा, ड्रायव्हरनेच टेम्पो जाळला. पुणे शहरातील हिंजवडी टेम्पो जळीतकांड घटनेत धक्कादायक माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे हा अपघात नसून घातपात असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासणीतून पुढे आलेलं आहे आणि त्यामुळे टेम्पोमधील कामगारांना जाळून मारण्यात आलं की काय अशा अनुषंगाने पोलीस अधिक तपास करत होते. अखेर पोलिसांचा संशय खरा ठरला असून ड्रायव्हरने टेम्पो जाळल्याची माहिती समोर आली आहे. पुणे शहरातील हिंजवडी परिसरात एका कंपनीच्या कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हल्सच्या याला अचानक भीषण आग लागल्याची घटना काल बुधवारी दिनांक वीस सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेमध्ये कंपनीतील चार कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाला, तर टेम्पो ट्रॅव्हल्स देखील जळून खाक झाली. व्योमा ग्राफिक्स कंपनीचे एकूण चौदा कर्मचारी या टेम्पोमध्ये प्रवास करत होते. सुदैवाने दहा प्रवासी बचावले आहेत. हिंजवडी फेज वनमध्ये परिसरात कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हल्सला भीषण आग लागली. या घटनेत चालकाच्या पायाखाली अचानक आग लागल्याने चालक आणि पुढचे कर्मचारी तातडीनं खाली उतरले. मात्र मागचे दार न उघडल्याने ट्रॅव्हल्समधील चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मात्र हिंजवडी टेम्पो ट्रॅव्हल्स जळीतकांड प्रकरणाने आता धक्कादायक वळण घेतलंय. ट्रॅव्हल्सला आग लागली नाही तर चालकाने गाडी पेटवल्याचं तपासात निष्पन्न झालंय. चौघांचा जीव घेतल्याप्रकरणी आणि पाच जणांचा जीव घेण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी टेम्पो चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.